केंद्रीय कामगार संघटना संयुक्त किसान मोर्चा आणि सिटूच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट इथं आंदोलन करण्यात आलं.
केंद्रीय कामगार संघटना संयुक्त किसान मोर्चा आणि सिटूच्या वतीनं देशव्यापी औद्योगिक क्षेत्रीय संप आणि ग्रामीण भारत बंदची हाक देण्यात आली असून त्या अनुषंगानं सोलापुरात माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली संघटित, असंघटित कामगार, कष्टकरी, शेतकरी आणि योजना कर्मचाऱ्यांच्या न्याय्य हक्काच्या मागण्या घेऊन दत्तनगर लालबावटा कार्यालयापासून आंध्र दत्त चौक मार्गे पद्मशाली चौक, पोटफाडी चौक, शिवछत्रपती रंगभवन मार्गे पूनम गेट इथं मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झालं. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी मोर्चाला संबोधित केलं. व्यासपीठावर नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख मेजर, व्यंकटेश कोंगारी, सिद्धप्पा कलशेट्टी, सुनंदा बल्ला, रंगप्पा मरेड्डी, ॲडव्होकेट अनिल वासम, मुरलीधर सुंचू, शशिकांत ठोकळे यांची उपस्थिती होती. सभेचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. मोर्चा यशस्वी करण्यासाठी विल्यम ससाणे, वीरेंद्र पद्मा, वसीम मुल्ला, विक्रम कलबुर्गी, बापू साबळे, किशोर मेहता, नरेश दुगाणे, दाऊद शेख, जावेद सगरी, दीपक निकंबे, अशोक बल्ला, अखिल शेख, इलियास सिद्दीकी, दत्ता चव्हाण, आसिफ पठाण, बाळकृष्ण मल्याळ, विजय हरसुरे, शहाबुद्दीन शेख, अफसाना बेग, वसीम देशमुख, रफिक काझी, अप्पाशा चांगले, प्रभाकर गेंट्याल, राजेश काशीद, अमोल काशीद, हुसेन शेख, नितीन कोळेकर, बजरंग गायकवाड, सिद्धराम गायकवाड आदींनी परिश्रम घेतले.
कितीही रक्त सांडू द्या आमचा, तुम्हाला या निवडणुकीमध्ये घरी पाठवल्याशिवाय आमचा कामगार शेतकरी गप्प बसणार नाही. आज काय बिडी कामगाराची अवस्था आहे, कोणाला काळजी आहे? या देशामध्ये पासष्ट लाख बिड्या महिला आज बिडी वळणार आहे. मनमोहन सिंगचं सरकार असताना एक हजार बिडीवर सोळा रुपये टॅक्स होता. आता किती टॅक्स केलं मोदी साहेबांनी माहित आहे तुम्हाला? एक हजार बिडीवर एकशे त्र्याऐंशी रुपयापासून दोनशे.